मी हेल्प करणार. मी हेल्प करणार आहे. मम्मी, मी हेल्प करणार. मम्मी, मम्मी, मी हेल्प करणार आहे.
थांब थांब, अल्बम बघायचा आहे आपला. बाहेर पाऊस यायला लागलाय भाऊ, थांब की दाखवूया. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं संजीवनी खरात ब्लॉग चॅनलमध्ये. तर आज बघा आपला अल्बम लग्नाचा. 2018ला लग्न झालं आहे माझं.
ठेवला की ठेवला ठेवला.
हे साखरपुड्याच्या वेळेसचे फोटो आहेत आणि पहिल्यांदा एंट्री झाली त्यावेळेसचा हा फोटो आहे.
तुम्ही
ही सगळी साखरपुड्याचं फोटो आहेत. इथं एंगेजमेंट म्हणजे सांगटी घातली कारभाऱ्याने मला.
ठेवला.
हे बघा,
किती वाटत काका?
इवाई इवाई म्हणजेच माझे वडील आणि कारभाऱ्यांचे वडील. इथं कळसाचं पाणी घालच्या वेळेस हे दोरा गुंडाळा त्यांच्या वेळेस फोटो आहे. हात कर पिलो. खूप छान पद्धतीने फोटो काढले.
ठेवला की
इथं हळद लावत होते कळसात आल्यावर. हळदीचे फोटो आहेत. ते मम्मी आहे माझी. ते हळदीच्या वेळेस मामाने उचलून घेतले माझ्या. कारभाऱ्यांच्या चेहऱ्यावर काही स्माईलच नव्हती लग्नाच्या वेळेस. का नव्हती त्याचं कारण तुम्हाला माहीत असेल तर कमेंट करून सांगा. थांब की पिलू. तांदळाच्या वेळेस जाते वेळी मामाने उचलून घेतलं होते पण तांदूळ पडत्या वेळेसचा हा लुक मला खूप आवडला आहे. हे फोटो खूप छान आला आहे हा. मध्ये मध्ये प्रज्वल रडतोय कारण का त्याला बघायचे स्वतः फोटो.
मी हेल्प करणार आहे.
हां, हळूच काढ.
माझ्या घालून, माझ्या घालून.
तुझ्या हातात देऊ. इथे हार वगैरे घालतानाचे फोटो पहा.
परत असे फोटो काढायला भेटले नाहीत लग्नाच्या वेळेस, त्यामुळं लग्न झाल्यानंतर 15 दिवसांनी कारभाऱ्याने केस पूर्ण कमी केले होते डोक्याचे. आणि नंतर मग एकदम फोटोग्राफ घरी आला आणि म्हणाला की फोटो काढायचे आहेत, अल्बमसाठी फ्रंट साईडला लावायचे आहेत, त्यामुळं अशा अवस्थेत फोटो काढले. पूर्णपणे डोक्याचे केस कमी केलेत. हा एक फोटो आहे, ह्यात साखर चारत्या वेळेस कारभारी हसलेत. हे आहेत माझ्या नणंदबाई आणि ही आहे भाची. हे माझे काका,
मम्मी ताता बघा.
हे माझे पप्पा, हे मम्मी, ही माझी बहीण, ही काकू, ही काकूचं पोरगं आणि त्यांची सून, ही माझी आत्या, ही माझी आजी.
कुठे?
तर नाही आजी ही सोडून गेली आम्हाला. खरंच खूप चांगली होती आजी. नंतर ही माझी लहान बहीण, इथे भाऊ आहे. केवढे केवढे हे चेहरे होते बघा लग्नात 2018च्या वेळेस. ही माझी मामा आणि मामी. खूप छान फोटो अल्बम तयार केला आहे कारभाऱ्याने. माहीत पण नव्हतं मला अल्बम तयार करायला टाकल्यावर की इतकं छान बनवणार आहेत. घरी आणलं त्याने सरप्राईज दिलं अल्बम दाखवल्यावर. हे आहेत ननंदबाई, इथं आशीर्वाद देत आहेत आम्हाला. खरंच खूप चांगले आहे माझे ननंद. हे माझे आजोबा म्हणजेच शिवचे पंजोबा आहेत हे, आणि ही पणजी शिवची, माझी ही आजा आजी, माझ्या मम्मीचे आई वडील आहेत हे, आणि ही पप्पाची आई आहे ही. इथे पप्पा आहेत माझे, यांची आई इथे. ही बघा. सगळी कारभाऱ्यांच्याकडची नातेवाईक आहे ते सगळे. हां बघ ग पिल्लू, हां बघ की ग, तूच बघायचंय, तुझ्या हातात बघायचंय. 2 मिनटं मी देते तुझ्या हातात. हा गृहप्रवेश करतानाच्या वेळेसचा फोटो आहे. इथे देवदर्शन घरात करताना.
हा फोटो खूप आवडला आहे मला. हा 1 सेकंद थांब पिल्लू. एक फोटो आहे अजून एक, तो हा फोटो आहे. आणि हा फोटो माझ्या वडिलांना खूप आवडला होता. ज्यावेळेस पहिल्यांदा त्यांना अल्बम दाखवला मी, त्यावेळेस ते अल्बम बघताना सगळे फोटो व्यवस्थित बघितले आणि हा फोटो बघून त्यांना खरंच मनापासून हसू आलं. हा फोटो कारभाऱ्यांच्या डोक्यावरती हात ठेवलेला, हा लुक त्यांना खूप आवडलेला होता, खूप छान आहे म्हटले होते. तर तुम्हाला हे लुक आवडलं का नक्की कमेंट करून सांगा. तर आमचा अल्बम कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. पिल्लू जरा हात काढ रे बाबू, बाबू जरा हात काढ, शान आहे माझा बाबू, जरा हात काढ. हे फ्रंट पेज आहे वरचं, खूप छान बनवलं आहे कारभाऱ्याने अल्बम. तर कमेंट करून नक्कीच सांगा कसा वाटला. धन्यवाद.